तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपल्या महासती पायदिंडी सोहळ्याचा 13वा दिवस. तर माऊली, रात्रीचा मुक्काम आपला कवीट गाव या ठिकाणी होता. सकाळी मस्त काकडा भजन वगैरे झालं आणि निघलो पंढरपूरच्या वाटेला. मग पुढं आलो तर बघितलं पंढरपूर 63 किलोमीटर बाकी. मग आता म्हणलं 3च तर दिवस बाकी आता आपले फक्त पंढरपुरात जायचे. मग तिथून थोडं पुढं कंदर गावात आलो. कंदर गावामध्ये एवढी भारी विठ्ठलाची मूर्ती ना, ती तुम्ही जर वारीत असेल तर अवश्य बघा बरं का कंदर गावामध्ये, इकडूनच्या आपल्या भागातले असेल तर. आणि तिथून थोडं पुढं आलो, पुढं आलो ते एक नदीमध्ये लय भारी मंदिर होतं, ते जरा डुबलेलं होतं. तिथं आपला कंदर गावामध्ये नाश्ता होता. कंदर गावामध्ये आपलं इकडं लोकांचं भजन वगैरे चालू आणि इकडं आपली वारकरी झोपले ना चाऱ्यावरती. मग तिथंच आपली नवरा बायको आचार्य ना घेतले ना भाऊ भजी काढायला. पब्बू थकलं भाऊ भजे काढून. मग काय बिलगलो ना भाऊ आपणच लगेच भजे काढायला. मग घेतला ना भाऊ चंदून तिथं पखवाज वाजवायला. मग काय गवळणी वगैरे चालू झाल्या, लोक नुसते बाहेर होऊन गेले. कोण फुगाड्या खेळतंय तर कोण नाचतंय, तर बघू शकता तुम्ही, कोण हांडा घेऊन नाचतंय तर कोण कसं नाचतंय. एवढी पूर्ण पब्लिक आहे ना डायरेक्ट बाहेर होऊन गेली होती बरं का तिथं. आतापर्यंत 12 दिवसामध्ये ना पहिल्यांदा आजचा दिवस आहे जो 13वा, ज्या दिवशी एवढे लोक फुगडी वगैरे खेळले बरं का. मग तिथून नाश्ता वगैरे करून पुढं आलो. पुढं आलो तर मग बाळभाऊनं घेतला भाऊ चहा. चहा मग एवढ्या पब्लिकला चहा वगैरे वाटलं भाऊ तिथं. तिथून पुढं आलो मग जेवणाच्या ठिकाणी. जेवण आपलं टेंभुर्णीमध्ये होतं. मग तिथं जरा ना भजन वगैरे झालं, जेवण वगैरे झालं आणि निघलो भाऊ पंढरपूरच्या वाटेला. तर जाता जाता ना पाऊस आला थोडा थोडा होता तो, जे काय जास्त नव्हतं म्हणून दिंडी काय आपण थांबवली वगैरे नाही. मग थोडं पुढं आलो. मग तिथं आपल्याला पांडुरंगाची लयच भारी मूर्ती दिसली बरं का हॉटेलमध्ये, त्यांनी जरा सजवली वगैरे होती. मग तिथून पुढं आलो. पुढं आलो तर मग आपण हरिपाठ वगैरे घेतला आणि पोचलो आपल्या ठेपेवर. ठेपेवर पोचलो मग थोडी आजींची वगैरे सेवा वगैरे केली भाऊ ऋषी भावना आणि मी.